नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. ती सासूच्या शोधात रुळावर धावत सुटली. मृतदेह सापडला पण मुंडकं नव्हतं. शेवटी तरुणीने सांगितली हृदय पिळवटून टाकणारी घटना. नेमकं हे प्रकरण काय आहे, कुठे घडलं, कसं घडलं याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी C M Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून सगळी काही माहिती तुमच्या समोर येईल. जळगाव परधाडेजवळ बुधवारी झालेल्या रेल्वे अपघातातील बहुतांश मृत प्रवासी परप्रांतीय असून नेपाळी कुटुंबातील तरुणीने दिलेली माहिती हृदय पिळवटून टाकणारी होती. तिच्यासोबत असलेल्या तिच्या सासूची ओळख तिने ज्या टी शर्टवरून केली तो टी शर्ट तिनेच सासूबाईला घालायला दिला होता. मूळ नेपाळ देशातील रहिवासी राधा रमेश भंडारी वय एकोणतीस ही तरुणी तिची सासूबाई कमला नबीन भंडारी वय एकोणपन्नास असे नेपाळहून लखनौ उत्तर प्रदेश येथे आले. लखनौ स्थानकावरून त्यांनी मुंबईकडे येण्यासाठी पुष्पक एक्सप्रेसच्या जनरल बोगीतून प्रवास सुरू केला. दुपारी पावणे चारच्या सुमारास या गाडीने जळगाव स्थानक सोडल्यानंतर मुंबईच्या दिशेने जात असताना माहेजी पाचोरा दरम्यान गाडीच्या पेंट्री कारमध्ये आग लागल्याच्या अफवेने गोंधळ उडाला. प्रवाशांनी चैन पुलिंग करून रेल्वेतून खाली उड्या घेतल्या. त्यात कमला भंडारी सासू, मोईश्वरा विश्वकर्मा जेठानी भिवंडी, जैन नदा विश्वकर्मा मुलगा हीन आठ आणि राधा भंडारी ही सुनबाई खाली उतरले. रेल्वे रुळावर धावपळ उडाल्याने पळत असताना सुसाट कर्नाटक एक्सप्रेस खाली सापडून कमला भंडारी यांचा मृत्यू झाला. तर घटनेनंतर भेदरून गेलेली सून आपल्या सासूचा शोध घेत सुटली. अनेक मृतदेह पाहिल्यानंतर रेल्वे रुळाच्या बाजूला एक टी शर्टमध्ये तुकड्यात पडलेला मृतदेह आढळला. त्याला मुंडके नव्हते. वारंवार बघितल्यावर हा तोच टी शर्ट आहे जो मी माझ्या सासूला घालण्यासाठी दिला होता, असे सांगत राधाबाईने सासूची ओळख पटवली. बराच वेळ त्या आपल्या सासूचे शिर शोधत रेल्वे रुळावर इकडून तिकडे फिरत राहिल्या. अखेर विना शिराचा मृतदेह घेऊन त्यांना रुग्णवाहिकेत टाकून जळगावात आणण्यात आले. कमला भंडारी या नेपाळी महिला कुलाबा मुंबईत स्वयंपाकी म्हणून काम करतात, तर सुनबाई गोरेगाव मुंबई घरकामाला आलेल्या आहेत. या घटनेत या कुटुंबातील आठ वर्षीय बाळासह इतर लोक बेपत्ता असून त्यांचे काय बरे वाईट झाले हे अद्यापही कळू शकलेले नाही. लखनौ उत्तर प्रदेश येथून मुंबईत मोलमजुरीसाठी येत असलेल्या मजुरांच्या गटातील दोन तरुण असेच भरकटले. त्यांच्यासोबत सहा इतर मजूर, काही महिला, लहान बालके होती. घडलेल्या घटनेचे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असलेले आणि मृत्यूच्या दाढेतून परतलेले रामरंग पासी वय बावीस, रंगीलाल पासी वय पंचवीस या दोघा चुलत भावंडांनी घटनेचे केलेले कथन जीवाचा थरकाप उडवणारे आहे. आग लागल्याचा गोंधळ उडाल्यावर कोणीतरी चैन ओढली. प्रवासी जीव वाचवण्यासाठी उतरून रस्ता मिळेल तसे पळत सुटले. आम्हीही उतरून ट्रॅकवर पळालो. काही क्षणातच एक दुसरी रेल्वे आली आणि एकामागून एक मृतदेह उडू लागले होते. अशा तोकड्या परप्रांतीय हिंदीतून हा तरुण बोलू लागला. हमारा दादा लक्ष्मीराम पासी नहीं मिल रहा है भाई, असे म्हणत तो जणू वाईट बातमीसाठी स्वतःचा कंठ दाटून होता. तर या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन घटना जाणून घ्यायच्या असतील, माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. धन्यवाद.